आजचा कार्यक्रम खूपच छान झाला. त्यामध्ये बरीचपैकी माहिती मिळाली, नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळाल्या. आम्ही निलेश महाजनचे खूप आभारी आहेत की त्यांनी आम्हाला इथं बोलवलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि नेहमी आमची इन्व्हेस्टमेंट त्यांच्याचकडे असते. असंच त्यांची प्रगती हो, त्याच्याबरोबर आमचीही हो.
हां, निलेश सरांनी आतापर्यंत जेवढे कार्यक्रम त्यांच्या टीमने अरेंज केलेले आहेत, त्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही हजर असतो. ते आम्हाला नेहमी इन्व्हाइट करतात आणि अशा कार्यक्रमामधून आम्ही त्यांना जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून आमची त्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट आहे, एस आय पी आहे. आणि तसंच आता माझं वय जवळजवळ एकाहत्तर आहे, त्यामुळे मी एस एस डब्ल्यू पीमध्ये त्यांच्याकडे आता गुंतवणूक केलेली आहे. आणि ह्या माध्यमातून जे काय चांगलं आहे ते माझ्या फॅमिलीला किंवा माझ्या मित्रांना सगळ्यांना मी या पद्धतीने माहिती देत असतो आणि यापुढेही देत राहील. आणि असे कार्यक्रम झाले, निलेश सरांनी ॲडजस्ट अरेंज करावेत आणि त्यातून समाजाला सगळ्यांना माहिती मिळते.